मीठगवाणे येथील सागरी महामार्गावरती आज सकाळी 9:15च्या सुमारास भीषण अपघात घडला आहे. या अपघातामध्ये 7 महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यापैकी एका महिलेचा मृत्यू झालाय. प्राथमिक माहितीनुसार वाघरण येथून बागकामासाठी जानशी पठार दिशेने निघालेल्या महिलांचा टेम्पो समोरून जात असलेल्या लक्झरी बसला ओव्हरटेक करताना चालकाचा ताबा सुटल्याने सुमारे 100 ते 150 फूट रस्त्याच्या कडेला ही पलटी मारत फरफटत गेलाय. टेम्पोतील सर्व महिला व एक छोटी मुलगी गंभीर जखमी झाली आहे. अपघातामध्ये टेम्पो चालक आणि केबिनमध्ये असलेले इतर पुरुष प्रवासी देखील जखमी झाले. जखमींना तात्काळ जैतापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर अधिक उपचारासाठी त्यांना Ratnagiri सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आलं असून यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच सागरी पोलीस ठाण्याचे पथक पोलीस सहाय्यक निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली 15 ते 20 मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. तर स्थानिक नागरिकांच्या मदतीने सर्व जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून अपघाताची माहिती मिळताच परिसरातील अनेक नागरिकांनी जैतापूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये धाव घेतली आहे.